महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

उद्घाटन झालं आहे तुम्हीच्या वतीने काय शुभेच्छा द्याल तुम्ही सर्वप्रथम मी डॉक्टर कल्पना आणि डॉक्टर राजू यांना हॉस्पिटल आणि त्यांच्या वास्तुशांतीबद्दल माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि ह्या कार्यक्रमामध्ये याचं आज ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं आहे माजी महापौर शिलाताई गुंजाळे यांच्या हस्ते आणि हा जो परिसर आहे उभनाजीनगर ह्या परिसरामध्ये महिला वर्गांसाठी विशेषतः असं कोणतं स्पेशलिस्ट हॉस्पिटल नव्हतं सोनोग्राफी सेंटर नव्हतं आणि हा जो उच्च वर्गामध्ये मोडणारा एरिया आहे आणि ह्या एरियामधल्या महिलांसाठी अगदी माफक आणि जवळ महिलांवर्गासाठी हॉस्पिटल आलेलं आहे सोनोग्राफी सेंटरसुद्धा आहे त्यांना फार टी व्ही सेंटर किंवा सिटीमध्ये जाण्याची गरज भासणार नाही तर त्या त्या, त्या तोड त्या डॉक्टर त्यांना त्या सुविधा पुरवतील आणि सुद्धा त्याचा नक्कीच फायदा होईल तर मी सर्व महिला वर्गांना विनंती करेल की त्यांनी ह्या हॉस्पिटलमध्ये एकदा नक्की भेट द्यावी आणि त्यांचे पुढील उपचार इथे माफकदारात आणि योग्य उपचार मिळेल ही मी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद उद्घाटन करण्यात आलं आमच्या हॉस्पिटलचं काय असं वैशिष्ट्य आहे इथं हां गांधीनगर आणि रालासाई कॉलनीमध्ये सोनोग्राफी आणि मोठं हॉस्पिटल नव्हतं त्यासाठी आम्ही हे सुविधा सगळ्यांना उपलब्ध केली आहे इथून तर जटवाडा ओवरपर्यंत सोनोग्राफी सेंटर कुठंच नाही त्यासाठी आम्ही सोनोग्राफी सेंटर प्लस महिलांचं महिलांचं गायनेकॉलॉजिस्ट कोणीच डॉक्टर नव्हते त्यासाठी आम्ही इथं उपलब्ध सुविधा केली आहे तरी सर्वांनी गरजू लोकांनी याचा लाभ घ्यावा महिला महिलांसाठी प्रस्तुती जर समजा तिथं हॉस्पिटल नव्हते तर त्याच्यासाठी तर हां मग गरजू प्रश्नांसाठी पण लोकांसाठी इथं सुविधा नव्हती आम्ही मॅडम पण नव्हते इथं महिलांसाठी चेकअपसाठी तर त्यासाठी सुविधा उपलब्ध केल्या आहेत सर ॲड्रेस आणि नाव सांगा सर हां समृद्धी हॉस्पिटल आणि सोनोग्राफी सेंटर भुनाजीनगर राधास्वामी कॉलनी चटोडा रोड हा तर आज उद्घाटन प्रसंगी आपल्या दवाखान्यात कोणकोण प्रमुख उपस्थिती होती आज महानगरपालिकेचे प्रमुख मंडलेचे सर आणि आता अंबाद सर येणार आहेत आणि मा सर्व स्टाफ वगैरे हो महापालिकेचे सर्व उपस्थित होते डॉक्टर वगैरे हो समीर खान सर चतनानगरचे वैद्यकीय अधिकारी ते पण उपस्थित होते नाच्या लोकांनी जे साथीच्या लोकांनी भरपूर जे ते लोक त्रस्त आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल आणि इथं मच्छर वगैरे भरपूर आहेत त्यासाठी आपण जास्त दास, दासापासून वाचवण्यासाठी आपण सगळेजण स सा, हे सांगणार आहे तसं महिलांना काय संदेश द्यायचं माध्यमात महिलांना आता इथं उपलब्ध सुविधा आहे तरी मॅडमशी संपर्क साधून मॅडम सांगतील तसं त्यांनी उपाययोजना करायचं थँक्यू या हॉस्पिटलमध्ये आपण ज्या घरच्या पर्याय महिला आहे त्याच्यासाठी आपण तज्ज्ञ निरोगतज्ज्ञात त्यांनी जनते तपासणी होईल ते सुरू आजार आहेत किंवा त्यांच्या संबंधित जे काही आजार असतील दरम्यान चेकअप जे असतात चेकअप द्यायला म्हणतो आपण ते देऊन घेऊया आपल्याकडे आणि कमीत तुम्ही दर्जामध्ये आपण ब्लड प्रेशर नाही सेंटर करून जावं लागते एरियामध्ये पण सुरू सेंटर नाही किंवा तज्ज्ञांचं सुरू करण्याचं कुठे हॉस्पिटल नाही तर तिच्या ज्या जनतेला आहे आपण कमीच

झालेली आहे त्यामुळे आपलं जे खर्चित म्हणजे त्यासाठी खूप पेशंटला ट्रीटमेंट घेण्यापूर्वी धाक असतो हे जे आहे एक मानसिक त्रास किंवा किशारा त्रास आपण त्याप्रमाणे असतं त्या इन्फर्टिलिटी म्हणजे वांधत्व म्हणजे त्या ते कमी दर्जामध्ये आपण त्यांना एक स म्हणतो म्हणजे कमी दर्जा आणि मोकळ्या पद्धतीने किंवा सह या इथला माझाही माहेर ॲक्च्युली त्यामुळे त्यांना ज्या ओळखीचे ठिकाणी जाणे आणि त्यांच्या स ज्या तक्रारी आहेत त्याबद्दल आता मी स्वतःमध्ये शिकेट पण आपण देऊ त्यामुळे आपले पण आपल्याला उच्चार होती बंद त्याबद्दल तसंच त्याच्या आई आहे किंवा आई वयाची गरज पडेल ते सेटअप आपण आपल्या ज्या कमी जातीच्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी पेशंटला पूर्ण सुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकतो महिला ज्या आहेत ते विविध आधाराने त्रास राहतात तर आपली काळजी महिलांनी कशी राखावी महिलांनी सर्वप्रथम एक तर त्यांच्या ज्या स्वच्छता असते स्वच्छता आजूबाजू पर्यंत स्वच्छ ठेवणे सर्वप्रथम आणि महिलेकडे समाजात ज्या पद्धती आहेत त्या नेक्स्ट नेक्स्ट हायजीन आपण जे म्हणतो हायजीन म्हणजे करणे दुसरा तिसरा प्रश्न असतो की आपलं जे क्वेश्चन असतं न्यूट्रिशन म्हणतो आपण न्यूट्रिशन पाळायला पाहिजे स्वतःचं प्लस फॅमिलीचं आणि मुलं जेणेकरून मुलांनी घडणारी पिढी जी आहे ती सुद्धा त्यांची सुदृढ पालक सुदृढ पालक ह्या प्रकारे त्यांनी करायला पाहिजे आपलं नाव सांग इथल्या नागरिकांना इथल्या प्रभागातल्या लोकांना तुम्ही काय आवाज करता आवाज करता येत असेल की त्यांना काळजी घ्यावी एक सर्वप्रथम काही काही अडचणी आल्या तर आमच्याकडे सर्वप्रथम यावेळी त्यानंतर यांना पुढे सुयोगाबद्दल त्यांना माहिती देऊचार प्लस आपल्याकडे बाल रक्तज्ञ किंवा मजिशियन जे आहेत ते ऑनकल्य स्वरूपात आपल्याकडे उपलब्ध राहणार आहेत त्यामुळे त्यांची सुद्धा आपण त्यांना ओपीडी स्मार्ट आपण त्यांना देऊ आयपीडी आपल्याकडे नाही पण त्यांना आपण त्याच्यामध्ये सुद्धा पुढे जाण्यासाठी आपण त्यांना मार्गदर्शन देऊ शकतो महिलांना प्रवसि व्हावं आपल्याकडे काय काय सुविधा आहे आपल्याकडे कसं दरम्यान चेकअप येण्यासाठी म्हणतो नऊ महिन्यापर्यंत जे असतं तीन महिने सहा महिने पाच नऊ महिन्यापर्यंत तपासणी जे होते त्या दरम्यानचे सगळे ब्लड टेस्ट आपल्याकडे होणार आहे त्या संदर्भात जे आपले जे बाळाच्या टोक्यांची तपासणी असते ते होईल त्यांची तर एक सल्ला न्यूट्रिशन दिला जातो तपासणी होईल योग्य शिबिर आपण त्यांच्यासाठी आखणार आहोत त्यांच्यासाठी जे काही त्यांना नऊ महिन्यापर्यंत करायचे असतात जेव्हा असतो म्हणून आपण म्हणतो सुलभ व्हावी त्यासाठी जे सर्व मार्गदर्शन शिबिर आपल्याकडे पुढे आपण यापुढे करणार आहोत अनेक महिला अॅनिमियाने ग्रस्त आहेत त्यांच्यासाठी काही अनिमिया तर असं सांगितलं महिलांनी सर्वप्रथम आपल्या घरात ड्युप्रेशन सुरुवात लहानपणा पोष्ट पौष्टिक आहार घ्यावा व्यवस्थित लहान बाळांना जे जे ब्रेस्पेडिंग म्हणतो आपण ते व्यवस्थित असावं ज्या लहान मुळं असतील त्याच्या पुढे शाळेत वाढत्या बाहेर एडमिशन द्यावं आणि प्लस आपण शाळेमध्ये तर आमच्या जसं महापालिकेतर्फे जे वाटप होतं काहीच गोळ्यांचं मेडिकल चेकअप होत असतं आणि मी याच्या टॅबलेट अवेलेबल टॅब्लेट घेतात किती वॅक्सिनेशन होत असते त्या सर्व सुविधांचा त्यांनी व्यवस्थितपणे ज्या ज्या जेव्हा अवेलेबल त्याचा त्यांनी लाभ घ्यायला हवा जर गव्हर्मेंट प्रायव्हेटला तर प्रायव्हेटला घ्यावा गव्हर्नमेंटला घेताना गव्हर्मेंटने व्हावा आणि आपल्याकडे आपण बरेचसे रसिकारण शिबिर वगैरे आहेत सेट वगैरे तुम्ही ठेवू आपण पण त्यांना आपण एडमिशन कल्पना कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहेत काही सत्या नॉट शहराचे शहराची नागरिक सेवा करा तसेच मी माझ्या मुलाला सगळ्यांना सांगितलं की ओरबरी जन तुमची सेवा आहे तुमच्या अल्प दरात जेवढं जन्म सेवा करत राहतो

आणि डॉक्टर कल्पना राठोड मॅमसोबत यांच्यासोबत माझं इथं पुढील कार्य इथून होणार आहे मेडिकलच्या जसं आपल्याकडे काय काय का औषधी कशा पद्धतीने उपलब्ध राहणार आहे ग्राहकांसाठी सर्वप्रथम तर आम्ही सध्या जेवढा स्वस्तात उपलब्ध होईल आणि डिस्ट्रीब्युटर जसं ज्या लेवलला काम करतात त्या लेवलला काम करायचा लेवल प्रयत्न करणार आहे आणि होईल तेवढा अतिउत्तम रेटमध्ये चांगल्यात चांगली सुविधा द्यायचा प्रयत्न करणार आहे धन्यवाद